नगर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णा भीमराव पाटील या महाआघाडीकडून उमेदवार असतील याबाबत स्थानिकांपासून ते जिल्हा पातळीवरील नेत्यांशी चर्चा सुरू आहे लवकरच सुवर्णा पाटील यांचे नाव निश्चित करतील असे मत माजी नगरसेवक भीमराव पाटील यांनी आयोजित पत्रकारांशी बोलताना मांडले शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास शहरात माजी नगरसेवक भीमराव पाटील यांनी पत्रकार बैठक घेतली यावेळी बोलताना ते म्हणाले की मी शेतकरी कामगार पक्षाच्या मुशीतून तयार झालो तर माजी खासदार दिवंगत बाळासाहेब माने माजी आमदार देशभक्त रत्नापणा कुंभार तसेच राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार या सर्वांचा मी कार्यकर्ता आहे त्यामुळे महाआघाडीकडून उमेदवारी मागणी क्रमप्राप्त आहे असे सांगितले तर जिल्ह्याचे नेते आमदार सतेज पाटील ते दत्त उद्योग समूह प्रमुख गणपतराव पाटील चंगेज खान पठाण यांच्याशी या विषयावर प्राथमिक चर्चा झाल्याचे सांगितले तर माझी पत्नी सुवर्णा पाटील यांना निवडणूक रिंगणात उतरवणार आहे असे सांगितले त्यांना उमेदवारी मिळणार असून त्यासाठी त्याची पार्श्वभूमी अशी काही कृष्णा नाना पाटील हे माझे आजोबा त्यांचे चार मुलं एस के पाटील आमचे वडील रामचंद्र किकरराव पाटील माजी नगरसेवक त्यानंतर व्ही के पाटील आणि माझी नगराजी जयराम कृष्णराव पाटील त्यांचा सरळ वादच आमचे वडिलांचा अचानक निधन झाल्यामुळे त्यांच्या जागेवर जयराम कृष्णराव पाटील यांना नगरसेवक म्हणून घेतले त्यानंतर त्यांचा वारसा म्हणजे आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी राहून म्हणजे जयराम पाटील नगरायचे झाले आणि त्यानंतरचा त्यांचा कायम कालखंड हा कुंडगावावर म्हणजे कुनगुडगाव म्हणजे त्यांच्या ह्याच्यावरून बरेच वर्षी राजकारण केलं गेलं परंतु आता जयराम पाटलाच्या नंतर त्यांच्या त्या घरातला मी ज्येष्ठ नातू म्हणजे आपल्यामुळं तो वारसा जसा जयराम पटणारी वारसा आमच्या वडिलाकडून मिळावा म्हणजे तसाच वारसा मला जयराम पटना म्हणून मिळावा अशी मी म्हणजे जनतेन म्हणून मागणी करतो आणि त्यासाठी आम्ही एकत्र राहून त्यामध्ये जरी म्हणजे आघाडी म्हणजे राष्ट्रवादी त्यानंतर काँग्रेस सतेज पटेल त्याच्यानंतर उभाटा या यांच्यामार्फत आणि इतर घटक पक्ष म्हणजे आघाडीचे असणारे त्यांच्यामार्फत मी मागणी करता आहे आणि त्यांच्याशी चर्चा झाल्या तर बऱ्याच लोकांनी मला तिथे म्हणजे नाव पोचवण्याचं म्हणजे आस्वादन केलेलं आहे त्यामुळं पूर्ण आता येणारे निवडणुकी माझी पत्नी सुवर्णा भिंबराव पाटील यांना उमेदवारी मिळणार आहे आणि त्यासाठी मी म्हणजे प्रयत्न करून आम्ही शर्ते जे करून विजयी होण्याचं काम आम्ही करणार आहोत अशा एस पी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा